जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे यांचा सूरज चव्हाण अभिनीत नवीन चित्रपट झापुक झुपूक होणार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित. बाईपण भारी देवा चित्रपटाच्या भरघोस यशानंतर जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे ही सुपरहिट जोडी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कौटुंबिक मनोरंजन असलेली लव्ह स्टोरी घेऊन पुन्हा एकदा प्रेक्षकांना भेटण्यास येत आहे. बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाण याची मुख्य भूमिका असलेल्या झापुक झुपूक चित्रपटाचा पोस्टर सोशल मीडियावर रिलीज करत निर्मात्यांनी आज चित्रपटाची आणि प्रदर्शनाच्या तारखेची अधिकाधिक घोषणा केली. काही दिवसांपूर्वीच दिग्दर्शक केदार शिंदे यांनी मुहूर्त पूजेचे फोटो शेअर केले होते, ज्यामुळे प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता वाढली आहे. सूरज चव्हाण बरोबरच जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, पुष्करा चिरपुटकर, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे मुख्य भूमिकेत झळकणार असून सध्या चित्रपटाचे शूटिंग सुरू आहे. चित्रपटाबद्दल आपल्या भावना व्यक्त करत दिग्दर्शक केदार शिंदे म्हणाले की, सूरज चव्हाण यांनी जेव्हा बिग बॉस मराठी केलं तेव्हाच मला वाटलं की माझ्याकडे जी एक गोष्ट आहे त्यासाठी हाच उत्कृष्ट कलावंत आहे. बाईपण भारी देवाच्या निमित्ताने मी आणि जिओ स्टुडिओजने प्रेक्षकांचे मनोरंजन करून भरघोस यश मिळवले आणि आता आमच्यावर त्यापेक्षाही मोठी जबाबदारी आहे. मला खात्री आहे की झापूक झुपूकद्वारे आम्ही ही प्रथा अशीच सुरू ठेवू. एक कुठली तरी गोष्ट करेक्ट झाल्यानंतर अधिक जोमाने आणि फोकस्ड काम करण्याची गरज असते. म्हणूनच गेली दीड वर्ष आम्ही थांबलो होतो. आता जो चित्रपट लोकांसमोर येईल तो संपूर्ण प्रेक्षक कुटुंबाचं मनसोक्त मनोरंजन करेल असा मी एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि मला खात्री आहे की मी आणि जिओ स्टुडिओज जर पुन्हा एकत्र आलो तर लोकांचा विश्वास जो आमच्यावर होता तो असाच पुढेही राहील. जिओ स्टुडिओज प्रस्तुत केदार शिंदे प्रोडक्शन्स निर्मित, निर्माती ज्योती देशपांडे, सौ बेला केदार शिंदे, केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूक येत्या पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सिनेमागृहात दाखल होण्यास सज्ज आहे.
हा दे आवड चालू आहे. पंचवीस एप्रिलला तुमच्या सूरज भाऊचा खाऊन गोलीगत पिक्चर आहे, येत आहे झापूक झुपूक. स्टाईल मध्ये जॅक्या मारणार, खाऊन मार्केट हलवणार, झापूक झुपूक करून. पिक्चर.